बुलढाणा. बुलढाण्यात आयपीएल मॅचवर सट्टा, दोन जणांना स्थानिक गुन्हे शाखेने केले अटक. सध्या I P एलच्या क्रिकेट मॅच सुरू आहेत, त्यामुळे सट्टे बाजारात वाढ झाली आहे. स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने बुलढाणा शहरातील संभाजीनगर येथील दोघांना अटक केली आहे. पोलीस अधीक्षक विश्व पानसरे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक अशोक लांडे व सुनील अंबुलकर यांच्या आदेशाने कारवाई केली जाते. काल रात्री बुलढाणा शहरातील संभाजीनगर येथील दोघे घरात जुगार खेळत होते. I P एलच्या हार जीतवर अवैधरित्या जुगार खेळताना पोलिसांनी अटक केली. त्यांच्याकडून एल ई डी पंधरा हजार, दोन मोबाईल सत्तावीस हजार रुपये असा एकूण बेचाळीस हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. या प्रकरणी जगदीश देविदास भोसले वय सत्तेचाळीस वर्ष, रवी देविदास भोसले वय चौवेचाळीस वर्ष, राहणार संभाजीनगर बुलढाणा या दोन भावांना अटक करण्यात आली आहे. त्यांच्यावर बुलढाणा शहर पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल करण्यात आला आहे.